विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणितामधला एक अत्यंत महत्त्वाचा पाठ पाहणार आहोत, ज्या की पाठाचं नाव आहे दशांश अपूर्णांकाचा भागाकार. बघा काय नियम म्हणतो, दशांश नाही असे समजून संख्या जशास तशी लिहायची. नंतर काय करायचं, अंश व छेद यामध्ये असणाऱ्या दशांश स्थळानंतर किती संख्या हे एक वर तेवढेच लिहून व्यस्त मांडायचं आहे. हे दोनच नियम लक्षात ठेवायचा आहे. आता इथे मी अंश व छेद या ठिकाणी सांगलेला आहे, तसं त्याला भाज्य आणि भाजक म्हणतात, परंतु भाज्य आणि भाजक म्हणलं की अजून अवघड होऊन जाईल, म्हणून मी सो सोयीस्कर आणि सोपं कोणतं होते याकडे लक्ष दिलेलं आहे. आता पहा, हे जो आपण या ठिकाणी दोन नियम या ठिकाणी सांगितलेले आहेत त्याच नियमाच्या अनुषंगाने हे मी तुम्हाला सोडून दाखवणार आहे. बघा काय काय म्हणतो नियम पहिला आपला, की या ठिकाणी दशांश नाही असं समजून लिहा म्हणले, छत्तीस भागिले सहा हम्म लिहिलं. मग पुन्हा काय म्हणते, अंश व छेद यामध्ये असणाऱ्या दशांश स्थळानंतर किती संख्या हे एक वर तेवढेच शून्य तेवढेच लिहून व्यस्त मांडावे म्हणले. चला गुणा करायचं. व्यस्त करणं म्हणजे काय वय, व्यस्त करणं म्हणजे काय वय, वरचं खाली आणि खालचं वर करणं होय. आता बघा ही जी संख्या आहे कशी ऍक्च्युअल संख्या कशी आहे, शून्य दशांश छत्तीस भागिले शून्य दशांश शून्य शून्य सहा. मग आपण काय म्हणलंय, काय करा म्हणलं, एक लिहा म्हणलंय. मग इथे किती आहेत, दशांश दोन संख्या आहेत, दोन शून्य द्या. इथं बघा एक लिहायचं, दशांश नंतर एक दोन तीन शून्य आहेत, एक दोन तीन शून्य द्यायचं. पण हे मांडताना काय करायचं, व्यस्त मांडणं. व्यस्त मांडणं म्हणजे कसं, हे खालचं वर न्यायचं आणि वरचं खाली आणायचं. चला मग दुसरा नियम काय म्हणतो की अंश व छेद यामध्ये असणाऱ्या दशांश स्थळानंतर किती संख्या हे एक वर तेवढे लिहून व्यस्त मांडायचं. लिहिले बघा, शून्य दशांश तीन सहा आहे, दोन संख्या आहेत, दोन शून्य दिलं. शून्य दशांश शून्य शून्य सहा आहे, दशांश नंतर तीन संख्या आहेत म्हणून मी तीन शून्य दिलेला आहे. अशा पद्धतीने मी या ठिकाणी मांडलं. मग पुन्हा काय करायचं आपल्याला, व्यस्त करायचे. व्यस्त करणं म्हणजे काय होय, हे खालचं वर न्यायचं आणि हे वरचं खाली न्यायचं, म्हणजे ताणायचं. म्हणजे अंश छेदात न्यायचं आणि छेदाचं अंश मध्ये आणायचं. झालं. एवढं ज्याला समजलं त्याला हे उत्तर येऊन जाते. मग आता काय करायचंय, मांडा. सहा एक सहा, सहा सहा छत्तीस. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, उरलं काय? सहा गुणिले दहा उरलं. साईन दहा साठ. संपलं याचं उत्तर. याचं उत्तर हे आहे. सोपं आहे, थोडं पुन्हा पुन्हा या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. आता पुन्हा इथं काय आहे, इथं पाहता एक दशांश चार चार भागिले एक दशांश दोन ही संख्या दशांश नाही असं लिहायचं. एकशे चौवेचाळीस भागिले बारा असं लिहायचं. पुढला नियम काय म्हणतो? व्यस्त करा, म्हणजे हे खाली घेऊन जायचं आणि हे वर घेऊन जायचं. आता या ठिकाणी एक लिहायचं, दशांश नंतर का आहे? एकच संख्या आहे, म्हणजे एक शून्य द्यायचा. आता इथे एक लिहायचं, दशांश नंतर एक आणि दोन शून्य आहेत, एक आणि दोन शून्य आहेत लिहायचं. मग इथं काय येणार? मग इथं दहा भागिले शंभर. बघा इथं डायरेक्ट मी व्यस्त केले बघा इथंच. हम्म? मग काय होणार आहे? हे शून्य कटणार, हे शून्य कटणार. मग बारा एक बारा, बारा बारा एकशे चौवेचाळीस. मग काय उरलं? वर बारा उरलं आणि खाली काय उरलं? दहा उरलं. एखाद्या संख्येला दहाने भागणे याचा अर्थ काय होते? एकूण एक संख्या स्थळ कमी होते, म्हणजे एक दशांश या ठिकाणी येते, म्हणजे एक दशांश दोन या ठिकाणी उत्तर येते. हं? हे उत्तर येते. मग तुम्हाला अशा पद्धतीने हे समजायला पाहिजे. आता मी इथे एक दशांश दोन काय घेतलं लक्षात ठेवा, तुम्हाला सांगतो. इकडे बघा थोडं. उदाहरणार्थ एकशे चौवेचाळीस भागिले दहा आहे, एकशे पंचावन्न भागिले शंभर आहे आणि समजा आपण घेऊया एकशे सहासष्ट भागिले एक हजार आहे. जेव्हा अशा प्रकारे आपण दहा म्हणजे हे दशक स्थान आहे, हं? हे पण दहा दशक आहे, हा आपण हे दशक दहा दशक म्हणजे शंभर आहे, एक दशक आहे, म्हणजे एक व जेवढे शून्य असतात अशा संख्येचा जेव्हा आपण भागाकार करतो ते खूप सोपं असते. आता कसं, इथं एक शून्य आहे ना, इकडून इकडे एक दशांश द्यायचं, ही दोन शून्य आहेत नाहीत, इकडून इकडे दोन शून्य द्यायचं, ही तीन शून्य आहेत नाहीत, इकडून इकडं तीन शून्य सोडून दशांश द्यायचं. आता बघा इकडून इकडं देताना एक शून्य आहे, मग काय करायचं असं लिहायचं, इकडून इकडे देताना एक सोडून दशांश द्यायचं, संपलं, इकडून सोडलं हे झालं उत्तर. आता हे एकशे पंचावन्न आहे, इथं दोन शून्य आहे, हम्म? दोन शून्य आहेत म्हणजे काय करायचं, एकशे पंचावन्न लिहायचं, हम्म? हा, इकडून काय करायचं, या साईडनं दोन संख्या मोजायचं, एक आणि दोन, म्हणजे एक आणि दोन, संपलं दशांश, उत्तर याचं हे आलं.
आता बघा हे एकशे सहासष्ट, हम्म किती शून्य आहेत एकूण इकडं तीन शून्य, एक दोन तीन शून्य, एक दोन तीन दशांश द्या आणि हे शून्य, तर काय आलं मग शून्य दशांश एक सहा सहा. हे अशा प्रकारे हे तुम्हाला हे माहीत असावं लागतं. आता इकडे बघा, आता काय आहे शून्य दशांश शून्य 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 आठ भागिले एक दशांश सहा आहे. मग तुम्हाला सांगितलं मी हे दशांश नाही असं लिहून टाकायचं आहे. काय येणार हे आठ भागिले सोळा येणार. मग तुम्हाला सांगितलंय व्यस्त करा म्हणलं तुम्हाला. व्यस्त म्हणजे कसं, खालचं वर वरचं खाली न्यायचं. बघा हे याला वर घेऊन जायचं आणि याला खाली आणायचं. आता बघा इथे एक लिहायचं, इथं पण एक लिहायचं. आता मग लक्षात ठेवा इथं दशांश नंतर एकच संख्या आहे, एक शून्य द्या. इथं दशांश नंतर एक दोन तीन संख्या आहे, तीन शून्य द्या, एक दोन तीन. म्हणजे समजा डायरेक्ट काय करायचं मग आपण इथं एक शून्य द्यायचा, इथं तीन शून्य द्यायचं, एक दोन तीन. आता मग हा शून्य कटला, हा शून्य कटला. आता बघा काय इथं काय आलं बघा, हे ऐंशी आणि हे सोळा, याच्यावर तीन शून्य, एक दोन तीन शून्य आले ते. मग हा शून्य कटला, हा शून्य कटला. आता आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा. मग काय आलं हे एक भागिले दोनशे अशा ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आता आपल्याला माहित आहे एक भागिले दोनशेला देखील पुन्हा आपल्याला कन्वर्ट करावं लागते. कसं कन्वर्ट करावं लागते आता आपल्याला माहित आहे हे कधी येणार. याला समजा आपण हजार बनवलं तर त्या ठिकाणी ते सोल्युशन त्याचं होणार. किंवा तुम्हाला इथपर्यंत तुम्ही जरी केलं एक भागिले दोनशे तरी उत्तर तुमचं बरोबर येते. पण या दशांशमध्ये घेऊन जायचं म्हणलं की थोडंसं काय करावं आपल्याला, इकडे बघा एक भागिले दोनशे आहे, याला दशांश न्यायचा एक भागिले दोनशे आहे. हा का बघा कसं नेणार आपण याला दशांश द्यायचं, इथे शून्य द्यायचं, हम्म तरी पण भाग जात नाही. इथे शून्य द्या, इथे शून्य द्या, तरी भाग जात नाही. इथे शून्य द्या, इथे शून्य द्या. हम्म दिलं का एवढं? हं आता इथे बघा, आता दोनशे एक दोनशे, दोनशे पाचच्या एक हजार, उत्तर किती आलं हे म्हणजे शून्य दशांश शून्य शून्य पाच. हे पण उत्तर बरोबर आहे आणि हे पण उत्तर बरोबर आहे. हे तुम्हाला पुन्हा समजणार, तुम्ही जास्त सराव घ्या, सराव करा, तुम्हाला हे पण समजून जाईल. आता बघा हे बघा शून्य दशांश सहा भागिले शून्य दशांश शून्य शून्य पंधरा आहे. मग आपल्याला काय म्हणलाय नियम की दशांश नाही म्हणून तुम्ही लिहा म्हणले सहा भागिले पंधरा लिहिलं मी.
मग आता काय म्हणलंय मग, हे तिरप घेऊन जा, हे वर आणि एक खाली, एक लिहा एक लिहा. इथे एक नंतर दशांश नंतर एकच संख्या आहे, दहा आली. दशांश नंतर किती आहेत, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. हा, आता मग काय करायचं, मग सरळ सरळ वर लिहायचं. हे किती शून्य आहे, चार शून्य, एक दोन तीन चार, किती शून्य, एक शून्य, कटला, हे कटला, हे कटला. पंधरा एक पंधरा, पंधरा चोक साठ, वर चार उरलं, इकडे दोन शून्य उरले, उत्तर आलं चारशे. अशा प्रकारे मुलांनो आपल्याला हे सोडवता येते. आणि कोणाला आता समजा जास्ती सराव झालाय तर याच्या पुढची देखील आपल्याला स्टेप सोडवता येते. आता कसं बघा, तुम्हाला वाटलं हे पण खूप जास्त व्हायलंय तर त्याला पर्याय मार्ग आहे. आता बघा कसं पर्याय मार्ग आहे बघा, शून्य दशांश शून्य शून्य आठ असेल भागिले हे एक पॉईंट सहा असेल. काय करायचं, दशांश नंतर किती स्थळ आहेत बघायचं. इथं एकच स्थळ आहे आणि इथे किती आहे, तीन स्थळ आहेत. मग आपल्याला माहित आहे तीन मधून एक गेला दोन उरले, मग दोन कुठे उरले, खालच्या बाजूने उरले. कुठे उरले, खालच्या बाजूने उरले. म्हणजे आपल्याला समजून ठेवायचं खाली दोन शून्य शंभर टक्के येणार. मग आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजे आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा. अशा प्रकारे तुम्हाला पुन्हा ज्यावेळेस याची खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिस होईल तसं तुम्ही डायरेक्ट याचे उत्तर तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत आणि हा भाग समजून घ्यायचा आहे. समजलं सर्वांना? ओके.